माझं नाव राहुल भारंबे, मी ॲनिमेटर आहे आणि अ, हा माझा सेकंड इव्हेंट होता गिटारगिरीचा. या इव्हेंटमध्ये परफॉर्मन्स केले मी, दोन परफॉर्मन्स केले, पण खास करून सांगायचं म्हटलं तर अ, इथे एक मला वेगळा अनुभव असा आला की पहिला परफॉर्मन्स क जेव्हा मी करणार होतो त्यावेळेस ॲक्च्युली गाणं माझं चेंज झालं. मग तिथे अचानक गाणं चेंज झाल्यामुळे मला जे ॲडजस्टमेंट होते ते करताना मला थोडासा अ, हे झाला. तर असंही दडपण येऊ शकतं आपल्यावरती, पण ह्या परफॉर्मन्स सेकंड परफॉर्मन्सला मी अ, चांगल्या पद्धतीने कव्हरअप केला स्वतःला आणि अ, ह्या ह्या परफॉर्मन्स करताना आणि हे करताना जे अनुभव येत आहेत त्यातून बऱ्याच काही गोष्टी लक्षात ठेवायसारख्या आहेत. तर मी सगळ्यांना हेच रिक्वेस्ट करेल की इव्हेंट्सला अटेंड करत जा आणि परफॉर्मन्स जास्तीत जास्त परफॉर्मन्सकडे तुमचं अ, कल असू देत.